एस एन मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत एस एस ग्रुपचे प्रमुख विश्वास शिंदे यांनी शेकडो सहकाऱ्यांसह शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोठे भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर सुहास शिंदे भाजप प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार समाधान आवळे बिच्चू प्रधाने मंदाकिनी तोडकर अलका भवर तसेच आनंद भवर सुरेश तोडकरे यांची प्रमुख उपस्थिती होती पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले भारतीय जनता पार्टी हा विकासाला प्राधान्य देणारा पक्ष आहे आगामी काळात भारतीय जनता पार्टी सोलापूर महानगरपालिकेवर आपला विजयी झेंडा रोवणार आहे याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास आहे भाजपची सत्ता मनपावर पुन्हा एकदा आल्यानंतर सोलापूर शहराचा चौफेर विकास करण्यासाठी भाजपा कटिबद्ध आहे अशा काळात सोलापुरातील अनेक महत्वाचे नेते भाजपात प्रवेश करत आहेत हा सोलापूर शहरातील राजकारण आणि समाजकारण क्षेत्रातील मान्यवरांचा भाजपवर असलेला विश्वास असेही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विश्वास शिंदे आणि सुहास शिंदे यांनी दिली यावेळी सुहास शिंदे यांनी एसएस ग्रुपच्या भारतीय जनता पार्टीला पाठिंबा जाहीर केला यावेळी स्नेहल शिंदे ऋषिकेश शिंदे देवीदास वाघमारे आकाश शिंदे दीपक जगताप ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे आदी उपस्थित होते